नमस्कार मंडळी, sachi 1 marathi रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नेहमी त्याच त्याच पद्धतीची शिमला मिरचीची भाजी खाऊन तुम्ही देखील कंटाळा असाल तर आज अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि चमचमीत अशी आपण शिमला मिरचीची रेसिपी बनवत आहे. ही भाजी जर तुम्ही एकदा खाल्ली तर बोटं चाटून पुसून नक्की खाल अशी 100% खात्री. इतकी स्वादिष्ट आणि चविष्ट ही भाजी होते. चला तर मग वेळ न घालवता या भाजीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 टीस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायची आणि अर्धा चमचा मोहरी. हे दोन्ही छान भाजल्यानंतर किंवा तडतडल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. सगळं साहित्य परतल्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले 2 कांदे घालून घ्यायचे. कांदे देखील छान भाजून घ्यायचा आणि कांदा पूर्ण हलका होईपर्यंत भाजणं खूप गरजेचं आहे. शिमला मिरचीची भाजी करत असताना कांदा छान भाजला गेला तर भाजी खूप चविष्ट आणि रुचकर होते. यासाठी कांदा छान हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत भाजणं खूप गरजेचं आहे आणि विशेष म्हणजे तो मंद गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे छान भाजला जातो, हलका होतो. तर अशा प्रकारे छान मी परतून घेतलेला आहे. ते बघू शकता कांदा हळूहळू अगदी 1 ते 2 मिनटं हा कांदा भाजण्यासाठी वेळ लागतो. तर अशा प्रकारे कांदा छान परतून येथे झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण खडे मसाले किंवा असं आपण घरात जे मसाले वापरतात ते मसाले वापरून घेऊया. यासाठी अर्धा चमचा हळद वापरलेले आहे आणि भाजीला छान रंग येण्यासाठी मिरची पावडर वापरलेला आहे 1 चमचा आणि आपण कांदा मसाला किंवा काळा मसाला वर्षभर जो वापरतो तो 1 चमचा वापरलेला आहे. हे सगळे साहित्य वापरल्यानंतर छान आता तेलामध्ये परतून घ्यायचं. याच्यामध्ये धन पावडर 1 चमचा घालून घ्यायची, म्हणजे ही भाजी खूप छान अशी रुचकर होते आणि चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य छान परतून घ्यायचं. याला तेल सुटेपर्यंत आपण कांदा आणि मसाल्यांना परतत राहायचं आणि मंद गॅसवरतीच हे सगळं साहित्य परतून घेतल्यानंतर याला थोडंसं तेल सुटतं, कांदा पूर्ण हलकासा होतो. या स्टेजला भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली वरून घालायची आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य मी परतून घेते, तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे. तुम्ही जर sachi 1 marathi रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. बघा बारीक चिरलेली शिमला मिरची मी येथे घेतलेली शिमला मिरची स्वच्छ धुतली आणि नंतर याच्यातल्या सगळ्या बिया काढून असे बारीक चिरून घेतलेले, मग हे घालून घ्यायचे आणि छान या तेलामध्ये परतून घ्यायची किंवा या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची. 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं आणि परतल्यानंतरच आपण याच्यामध्ये वरून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 चमचे घालून घेणार आहे. या पद्धतीने जर भाजी केली तर खूपच रुचकर होते आणि चवीला देखील खूप छान होते. टिफिनसाठी तुम्ही लंचसाठी एकदा जर या पद्धतीने भाजी बनवली तर नक्कीच बोटं चाटून पुसून खाल, 100% खात्री, इतकी स्वादिष्ट ही भाजी तयार होते. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर छान परतून घेणं गरजेचं आहे. छान परतलं बघा अशा प्रकारे परतून घ्यायचे. आणि आता ही भाजी याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, हे फक्त 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता तुम्ही शिजण्यासाठी. याला अंगचंच पाणी जास्त सुटतं, जर तुम्ही जास्त पाणी वापरलं तर मग भाजी छान अशी चविष्ट तयार होणार नाही. यासाठी बघा अशा प्रकारे अगदी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि वरून एक छान झाकण झाकून ठेवायचं.
5 ते 10 मिनटं मध्यम गॅसवरती भाजी छान शिजवून घ्यायची. मिनिटांनी आपण झाकण काढूया. बघू शकता मस्त अशी चमचमीत सुकी शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल आणि या पद्धतीने भाजी एकदा करून बघितलं तर तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.